अभिनेता सैफ अली खान याच्यावर चाकू हल्ला प्रकरणात एक मोठी बातमी समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी मध्य प्रदेशमधून एका संशयिताला ताब्यात घेतले आहे. त्याची सध्या चौकशी सुरू असून पोलिसांनी याबाबत अधिक माहिती दिलेली नाही. पोलिसांनी या प्रकरणात तपास करण्यासाठी 35 टीम तयार केल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी यांच्याकडून तपास सुरू आहे. काल बांद्रा येथे हल्लेखोर रेल्वे स्टेशनजवळील एका CCTVमध्ये दिसून आला होता. त्याने हल्ला करून पळून जाताना कपडे बदलले असल्याचे या फुटेजवरून लक्षात येते. तसेच दादर येथे एका मोबाईलच्या दुकानात देखील संशयित आरोपी हेडफोन खरेदी करत असल्याचे दिसत आहे. नेमकं काय घडलं? बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान यांच्यावर वांद्रे पश्चिम येथील घरी पहाटेच्या सुमारास चाकू हल्ला झाला. यात तो गंभीर जखमी झाला. यामुळे त्याला तातडीनं लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी सांगितले की काल रात्री उशिरा एक अज्ञात व्यक्ती अभिनेता सैफ अली खान याच्या घरात घुसला आणि त्याच्या घरातील कर्मचाऱ्याशी वाद घातला. या दरम्यान सैफनं मध्यस्थी करून त्या व्यक्तीला समजवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यानं सैफ अली खानवर हल्ला करत त्याला जखमी केले. ही घटना पहाटे 2 ते 2:30च्या दरम्यान घडली. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी सैफच्या घरी त्याचे कुटुंबीय होते. सैफ अली खानला चाकूने 6 ठिकाणी भोसकल्यानं त्याला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. सैफच्या घरातील CCTV footage पोलिसांनी ताब्यात घेतले होते. या घटनेचा वांद्रे पोलीस मुंबई गुन्हे शाखा तपास करत आहेत. पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी सध्या सुरू असलेल्या तपासाबाबत बोलताना सांगितले की घरात घुसलेला हल्लेखोर सुरक्षा भेदून आत आला. सैफच्या फ्लॅटमध्ये हल्लेखोरानं कसा प्रवेश केला, हल्लेखोरानं चोरीचा प्रयत्न केला होता की त्याचा दुसरा काही हेतू होता, याचा देखील तपास केला जात आहे. चाकू मणक्यात घुसला, डाव्या हाताला 2 खोल जखमा. अभिनेता सैफ अली खानच्या प्रकृतीविषयी माहिती देताना लीलावती रुग्णालयाचे डॉक्टर नितीन डांगे यांनी सांगितले की अज्ञात व्यक्तीनं हल्ला केल्यानंतर सैफ अली खानला पहाटे 2 वाजता रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्या मणक्यात चाकू घुसल्यानं त्याच्या पाठीच्या कण्याला मोठी दुखापत झाली आहे. त्याच्या मणक्यात अडकलेला चाकू काढून टाकण्यासाठी शस्त्रक्रिया करण्यात आली. त्याच्या डाव्या हाताला आणखी 2 खोल जखमा झाल्या आहेत. त्याच्या मानेला एक जखम झाली असल्यानं त्याच्यावर प्लास्टिक सर्जरी करण्यात आली आहे. त्याची प्रकृती आता पूर्णपणे स्थिर आहे. तो आता बरा होत आहे आणि धोक्याबाहेर आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.